एका Matang समाजाच्या तरुणाला प्रचंड मारहाण झालेली आहे. पाय फ्रॅक्चर आहे, हात फ्रॅक्चर आहे, डोळा गेलेला आहे, अंगावरती लघवी केलेली आहे त्याच्या. आणि हे सगळे गावगुंड जे आहेत इथले गावातले हिंदू समाजाचे RSSचेच लोक आहेत ते सगळे. तर आम्ही सगळे आपल्या जिल्ह्यातले दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि सगळे कार्यकर्ते आता सिव्हिल हॉस्पिटलला त्यांना भेटायला आलेलो आहे. झाली FIR दाखल झालेली आहे, 11 लोकांवरती गुन्हे दाखल. हो, दिली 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 सर. आता जरा फक्त ते आम्ही सगळे भेटलोय तर त्यांचे वडील आहेत तिथं, प्रेसवाले पण आहेत. तर जरा वडिलांशी अपेक्षा आहे, वडिलांना तुमच्याशी बोलायची आणि हा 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 या नितीन राव, हा साहेब बोलतायत.
हा साहेब, जय भीम.
हा, जय भीम, बोला, काय म्हणताय? मुलाचं कळलं मला ते
हो ना, ते आता खूप सर त्याच्यावर जातीवादी शिव्या हो.
आपण कारवाई करू.
हम्म.
त्यांना योग्य तो न्याय होईल ते आपण बघू त्याच्यामध्ये.
आणि ही दुसरी घटना आहे सर.
आणि दुसरी घटना आहे?
हो, त्यालाच आणलं होतं ना मागच्या वेळेस बी त्याला आणलं होतं साहेब, आणि ह्या वेळेस बी तेच तेच होते.
बरं.
हम्म.
चालेल चालेल, मी येतो एकदा भेटतो आणि मग तुम्हाला सांगतो काय करायचं.
हो, चालतंय सर. हो हो.
साहेब, आम्ही आता SP ना पण भेटायला जातोय सगळेजण. हा, त्यांना पण त्यांना त्यांना काय म्हटले साहेब?
लावायला सांगा त्याला. मोकोका लावायला सांगा त्याला.
हो हो, याच्या अगोदर त्यांच्यावरती गुन्हे आहेत ना, मग ती मागणी करतोय ना आपण मोकोकाची.
ते मोकोका लावा आणि बाहेर पाठवून द्या.
येस येस येस, करतो आम्ही SP कडे.
त्यांना तिथं बाहेर बाहेर पडवता येईल.
हा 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 हा, करतो करतो, साहेबांकडे ती मागणी करतो आपण. हो हो, ओके सर, धन्यवाद.